मनोज पाटलांशी बोलले, चर्चा काय झाली त्या संदर्भात तुम्ही?
त्यांचं म्हणणं बरोबर आहे का जे नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र जर दिले नाही तर ते नुसत्या नोंदी पडून राहील. तर त्याचा या 2 दिवसात 16 ते 17 असं एक गाव आहे जिथे ज्या ज्या गावच्या नोंदी आहे तिथे ते नोंदीच्या यादी जाहीर लावावी आणि तिथंच अर्ज भरण्याची पण व्यवस्था करावी. त्याच्यावर एक चर्चा झाली. आणि दुसरं सगळे सोयरेवर, आता मी ते सगळं कागद वाचून नाही दाखवत, पण त्यांनी ते लिहून दिलं, ते आता आम्ही सरकारकडे घेऊन जातो. आणि आजच्या आज काय त्याच्यावर तोडगा निघतं, म्हणजे कशा पद्धतीनं ते सरकार मान्य करतं ते आपण पाहू. आणि काही का होतं का वरती कुंभी लिहितं खाली डॅश डॅश असतं, तर मग तिथे पण मोठ्या अडचण येते. आणि मुळात प्रशासन हे मोठं अडचण आहे, तर त्याला कुठंतरी वटणीवर आणलं पाहिजे, व्यवस्थित त्याच्याकडून काम करून घेणं गरजेचं आहे. आणि आत्ता जे अधिसूचना निघते आहे 18-19ला, त्यामध्ये आपण त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल किंवा लसीकरणाच्या नोंदी असेल, या सगळ्या त्या अधिसूचनामध्ये आल्या तर ते अधिक सोपं होईल. असे मुद्दे घेऊन आता आम्ही CM साहेबांशी भेटतो, त्याच्यातून काय तोडगा निघते ते पाहू.
काही शब्द टाकण्यास सांगितले, काही बदल करण्यास सांगितले.
हां, ते सगळे शब्द त्यांचे ते प्रत्येक शब्द घेऊन आपण तिथं जाऊन मग त्यासमोर जाऊ.
अध्यादेशाच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेणार आहे म्हणजे याच बेसचा आधार घेऊन.
नाही, अध्यादेशाचं याला गरज नाही, पण निव्वळ मराठा जातीसाठी, फक्त मराठा म्हणून जे जात आहे त्याच्यासाठी गरज आहे.